माझं नाव श्याम सावने मी आता सध्या विदर्भामधल्या बुलढाणा जिल्ह्यामधल्या चिखली तालुक्यामध्ये देवठाणा या गावामध्ये आहे तर आपले जे सनेज कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत तर हे प्रोडक्ट वापरून आजींना काय रिझल्ट आला आहे आपण हे आजी कोण समजून घेऊया आजी नमस्कार नमस्कार तुमचं नाव जोऱ्या सांगा माझं नाव गोदारी रंगराव मोरे राहणार दिठाणा बरे ह्या वस्तू घेण्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता मला उठा बसायचा त्रास होता शरीर फुल होतं हात टेकून उठायची आता दोन महिन्यापासून सुरू केलं तर आता मला कमी झालं आणि गुडघ्या गुडघ्याचा त्रास गुडघ्याचा कमी झाला शरीराचा कमी झाला दोन महिन्यापासून ने सर्वांनीच घ्या आपल्या शरीरासाठी आवश्यक हे घेणं दाखवणा खूप केला मी फरकडा तात्पुरता फरक पडायच सुरू बघा मित्रांनो म्हणजे दवाखान्यामध्ये भरपूर दवाखाने करतो आपण बघा आता आपण खेड्याकडे हे नाही ते ते नाही ते भरपूर दवाखाने बदलतो पण पुढे फरक आपल्याला जाणवत नाही तसंच आजीना पण फरक नव्हता पण मागच्या दोन महिन्यापासून हे प्रोडक्ट वापरतात हे प्रोडक्ट तुम्हाला पण मिळाले लता सामसू यांच्याकडून मिळाले बरं म्हणजे मित्रांनो बघा हे ताई आहे लता ताई म्हणून पण हे प्रोडक्ट मिळालेले इथं आजीना तर मला सांगा आजी हे जे प्रोडक्ट आहेत ते हे तुम्हाला हे दिले आपण बरोबर पहिलं काय हे ग्लुकोसामाईन सामाईन हा नंतर विटॅमिन डी थ्री तुळशी ड्रॉप आणि आकाई सोना तर हे ती अब चार प्रोडक्ट आजीला आपण दिले होते तर आजी आज काय वाटतं हे जे प्रोडक्ट आहेत तर लोकांनी वापरले पाहिजे का जीवन व्हिडिओ बघतात हो लोकांनी वापरायचं आवश्यक वापरायचे आपल्या शरीरासाठी जगायचे असेल आपल्या चार दोन वर्ष तर आपण आवश्यक करणे या म्हणत पैसा भरल्यापेक्षा म्हणजे दवाखान्यात पैसे भरण्यापेक्षा हे गोष्टी वापरणं गरजेचं आहे भाव सांगते ताजा बरोबर आहे चला मित्रांनो तुम्हाला पण ह्या वस्तू वापरण्यासाठी खूप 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 शुभेच्छा थँक्यू